माऊलींचे सातारा जिल्ह्यात पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले स्वागत. माऊली माऊलीचा गजर करत माऊलींचे सातारा जिल्ह्यात पाडेगाव येथे भव्य असे आगमन झाले. पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी माऊलींचे स्वागत केले. यावेळी खासदार धैर्यशील मोहिते, आमदार मकरंद पाटील, आमदार दीपक चव्हाण, आमदार संजय जगताप, विभागीय आयुक्त चंद्रकांत फुलकुंडवार, पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे, सातारचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, सातारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पुण्याचे SP Pankaj Deshmukh, सातारचे SP Sameer Shaikh यांच्यासह प्रशासनातील अधिकारी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्र्यांनी माऊलींच्या पादुकांचे दर्शन घेतले. पोलिसांनी माऊलींना मानवंदना दिली.
चला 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 चला.
हात घ्या खाली, हात.
जिल्ह्यामध्ये दाखल होत आहेत. याच्याबद्दल मागचे 2-3 महिन्यापासून प्रशासनाने खूप मेहनत घेतलेली आहे. यावेळी आपण पाहतो आहे की जे माऊलीसोबत, पालखीसोबत जे श्रद्धालू आलेले आहेत, त्याची संख्यासुद्धा मागच्यापेक्षा जास्त आहे आणि ते गृहीत धरून प्रशासनाने सर्व तयारी केली होती. त्याच्यामध्ये महत्त्वाचे 4-5 तयारी असतात. लोकांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, स्वच्छताची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था आणि ज्या ठिकाणी ते मुक्काम करतात त्या ठिकाणी सर्व सोयी उपलब्ध करून देतात. त्याच्याबद्दल सर्व यंत्रणामध्ये चांगल्या पद्धतीने कॉर्डिनेशन झालं. माऊलीचे जे प्रमुख आहे ज्ञानेश्वर महाराज, त्यांनी सर्व त्यांच्यासोबत सुद्धा मिटिंग झाली होती आणि त्याची जे सूचना होती ते सुद्धा सर्व चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी केलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की चांगल्या पद्धतीने आपण आपल्या जिल्ह्यामध्ये आज जे श्रद्धालू आलेले आहेत त्याच्या चांगल्या पद्धतीने आपण येणारे 6 दिवस, 7 दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये असणार तेव्हा त्याला चांगल्या पद्धतीने आपण आपली मदत देऊ शकतो आणि त्याचा सत्कारही करू शकतो आणि सर्व सोयीसुविधासोबत आपण त्यांना सर्व गोष्टी उपलब्ध करण्यात दिलेल्या आहेत.
ठीक आहे सर.